Sarpanchnama live prime time मध्ये आपलं स्वागत आहे. परिसरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा चॅनल सरपंचनामा लाईव्ह, बातमी गावागावातली.
आपण पाहत आहात तो रस्ता आहे वडगाव ते भोसे या दरम्यानचा. हा रस्ता पाहताना असं वाटतं की खरंच हा रस्ता आहे का? या रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे? तालुक्यातील अनेक नादुरुस्त रस्त्यांपैकीच हा एक रस्ता. या रस्त्याकडे प्रशासनाबरोबरच लोकप्रतिनिधींच्याही लक्ष नसल्याने नागरिकांचे मात्र हाल होत आहेत. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना खड्ड्यातून गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. चाकणवरून आळंदीला जाण्यासाठी शॉर्टकट म्हणून या रस्त्याचा लोक वापर करतात. त्याचप्रमाणे शाळकरी विद्यार्थी चाकणला शाळेमध्ये जाण्यासाठी या रस्त्याचा वापर करतात. या रस्त्यावर जास्त प्रमाणात रहदारी जरी नसली तरी ग्रामीण भागातील लोकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वावर आहे. शेतकऱ्यांना हा फायदेशीर रोड आहे. निवडणुका आल्या की मतं मागायला पुढाऱ्यांना गावं दिसतात, मात्र ज्या रस्त्याने लोक या गावात येतात ते खराब झालेले रस्ते पुढाऱ्यांना का दिसत नाही, असा संतप्त सवाल गावकरी करीत आहेत. यापूर्वी अनेक वेळा ग्रामस्थांनी हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी केली आहे, परंतु या मागणीकडे पुढारी जाणीवपूर्वक लक्ष दुर्लक्ष करीत असले असल्याची खंत खेड तालुका राष्ट्रवादी युवकचे उपाध्यक्ष मुचुकुंद जाधव यांच्यासह माजी उपसरपंच दिगंबर लोणारी, डु डुबीबाबा मित्रमंडळाच्या माजी अध्यक्ष वैभव लोणारी, मयूर लोणारी, भोसे विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक श्रीकांत लोणारी, संतोष लोणारी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पूर्व विभाग उपाध्यक्ष सागर लोणारी, सुरेश कुटे, संतोष कुटे, नरहरी लोणारी, पंकज लोणारी, युवा नेते हनुमंत कुटे, दिलीप लोणारी, वसंत लोणारी, वडगाव घेण्यांचे माजी उपसरपंच मारुती बौले, खेड तालुका मनसे अध्यक्ष तुषार बौले यांनी केली आहे.